नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाते. यावेळी 4 डिसेंबर रोजी गुरुवारी दत्त जयंती साजरी करण्यात येणार आहे. भगवान दत्तात्रय हे ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांचे अवतार मानले जातात. त्रिमुखी म्हणजे 3 चेहरे व 6 भुजा म्हणजे 6 हात असलेल्या श्री दत्तात्रय भगवान यांच्यात तिन्ही देवाची शक्ती सामावलेली आहे असे मानतात. दत्त जयंतीला दत्तात्रय भगवानची पूजा करून वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य दाखवले जातात. त्यातच एक नैवेद्याचा प्रकार आहे सुंठवडा. तर सुंठवडा कसा बनवायचा हे आज आपण बघणार आहोत. प्रत्येक सणाचा नैवेद्य हा ऋतुसंगतनुसार असतो. दत्त जयंतीला आवर्जून सुंठवड्याचा नैवेद्य दाखवला जातो. हा उत्सव हिवाळ्यात येत असल्याने सुंठवडा पंजिरीचा प्रसाद आरोग्यासाठीही महत्त्वपूर्ण ठरतो. सुंठवडा बनवण्यासाठी मी घेतला आहे किसलेलं सुकं खोबरं अर्धा वाटी, अर्धा वाटी घेतली आहे पिठी साखर, अर्धा वाटी घेतली आहे खारीक पावडर, काजू बदामाचे काप करून घेतले आहे, 1.5 चमचा खडी साखर घेतली आहे, पांढरे तीळ 1 चमचा घेतला आहे, 1 चमचा सुंठ पावडर घेतली आहे, 1 चमचा धना पावडर घेतली आहे, थोडीशी इलायची पावडर घेतली आहे, 1 चमचा बडीशोप घेतली आहे. गॅसवर एक कढई ठेवली आहे. आता त्यामध्ये टाकूया पांढरे तीळ 1 चमचा, 1 चमचा टाकूया बडीशोप. यांना थोडंसं भाजून घेऊया. गॅसची फ्लेम मध्यम आहे, तरी थोडंसं भाजल्यानंतर याचा मस्त वास सुटला आहे व यांचा कलरही चेंज झाला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये टाकूया अर्धा चमचा साजूक तूप. तूप गरम झालं की यामध्ये टाकूया काजू व बदामाचे काप. त्यांना मस्त भाजून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे व सारखं मिक्स करत त्याला कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. मी इथे किशमिशही घेणार आहे, पण तिला भाजायचं नाही आहे, डायरेक्ट नंतर आपण टाकणार आहोत. सुंठवडा बनवण्यासाठी आपल्याला वेगळं साहित्य नाही लागणार, एकदम घरच्या साहित्यात हे बनतं. तर आता याचा कलर चेंज झाला आहे. यामध्ये लगेच टाकलं आहे किसलेलं सुकं खोबरं अर्धा वाटी. यालाही थोडंसं भाजून घेऊया. याला मध्यम गॅसवरच भाजायचं आहे, नाही तर लगेच हे डार्क कलर होतो याचा. तर अशा प्रकारे मध्यम फ्लेमवर याला चांगलं भाजून घेतलं आहे. आता तुम्ही बघू शकता याचा हलकासा कलर चेंज झाला आहे, जास्त भाजायचं नाही आहे. खोबरं भाजून झालं आहे, गॅस बंद करूया. गॅस बंद केला की त्यानंतर यामध्ये टाकूया अर्धा वाटी खारीक पावडर. याला असंच मिक्स करून घ्यायचं आहे. कढई गरम आहे त्या उष्णतेमध्येच हे भाजून निघतं आणि जास्त भाजायची याला गरज नसते. आता यामध्ये टाकूया धना पावडर 1 चमचा. यालाही असंच मिक्स करून घेऊया. अर्धा मिनटं चांगलं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये याला काढून घेऊया. अशा प्रकारे याला थोडंसं पसरून ठेवूया व थंड करून घेऊया.
आता हे 5-10 मिनिटांनंतर चांगलं थंड झालं आहे. आता आपण यामध्ये मिक्स करणार आहोत सुंठ पावडर एक मोठा चमचा घेतला आहे, ती मिक्स करूया. वेलची पावडर टाकली आहे थोडीशी. यामध्ये टाकूया खडी साखर. तर इथे 1-1.5 चमचा खडी साखर टाकली आहे मी. पिठी साखर टाकूया अर्धी वाटी. पिठी साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व वस्तू चांगलं मिक्स करून घ्यायचे आहे. वरून थोडेसे किशमिश टाकले आहे. याला चांगलं मिक्स करून घेतलं आहे. तर तयार आहे दत्त जयंती विशेष सुंठवड्याचा नैवेद्य. तुम्हीही नक्की ट्राय करा. एका प्लेटमध्ये याला काढून घेऊया. आता जाणून घेऊया सुंठवड्याचे फायदे. सुंठ उष्ण असल्याने थंडीच्या दिवसात सर्दी, कफ यापासून शरीराचे रक्षण व्हावे म्हणून सुंठवडा खाल्ल्याचा आपल्याला फायदा होतो. थंडीच्या दिवसात पाणी कमी पिल्याने अपचन, बद्धकोष्ठता यासारख्या समस्या उद्भवण्याची शक्यता असते. अशा वेळी सुंठवडा खाल्ल्यास पचनक्रिया सुरळीत होण्यास मदत होते. थंडीच्या दिवसात अनेकांना हाडांचे विकार उद्भवतात. संधिवाताच्या समस्या असणाऱ्यांनाही या काळात त्रास होतो. अशा वेळी सुंठवडा खाल्ल्यास हाडांच्या समस्या दूर होण्यास मदत होते. इत्यादी फायदे आहेत सुंठवडा खाण्याचे. तर आज आपण दत्त जयंती विशेष सुंठवड्याची रेसिपी बघितली आणि त्याचे फायदेही जाणून घेतले. तुम्हीही कमेंट करून नक्की सांगा तुम्ही सुंठवड्याची रेसिपी कशी बनवतात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.